जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज आपण अनबॉक्सइंग करणार आहे मनुष्यचलित टोकन यंत्र. हे जे टोकन यंत्र आहे शेतकरी मित्रांनो, हे मल्टी सीडर म्हणतो आपण याला. याच्याद्वारे तुम्ही सर्व पिकांची लागवड करू शकता. आता हे जे टोकन यंत्र आहे ॲग्रीनीर कंपनीचं आहे. तसेच माझ्याकडे भरपूर कंपनीचं मशिनरी येत असतात, परंतु ज्याचा मी व्हिडिओ काढतो असतो कंटिन्यू नेहमी तुम्हाला मी त्या कंपनीचं नाव सांगत असतो. शेतकरी मित्रांनो, अगोदर तुम्हाला स्टॉक दाखवून देतो. बघा, तिकडे बॉक्स लागलेले आहे टोकन यंत्राचे. त्यानंतर आपल्याकडे इथं पण आणखी इथं दोन बॉक्स आहे, म्हणजे एक 8 ते 10 पीस आपल्याकडे सध्या स्टॉकला आहे. सीझन नाही आहे, परंतु व्हिडिओ टाकण्याचं कारण असं आहे, ज्याही वेळेस तुम्हाला टोकन यंत्र घ्यायचं काम पडेल त्यावेळेस तुम्ही नक्कीच अवनी ॲग्रो इंडस्ट्रीचं लक्ष करा, ध्यान करा आणि आमच्याशी संपर्क साधा आणि हे टोकन यंत्र तुम्ही घरी घेऊन जा. शेतकरी मित्रांनो, हे जे टोकन यंत्र आहे हे तुम्हाला मी देणार आहे फक्त आणि फक्त 6000 रुपयामध्ये. किती? फक्त आणि फक्त 6000 रुपयामध्ये मल्टी सीड टोकन यंत्र हे आम्ही तुम्हाला देणार आहे. तर लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजला या. हे बघा, असा बॉक्स तुम्हाला भेटेल. हा बॉक्स जो आहे आता तुम्हाला अनबॉक्सइंग करून दाखवतो बॉक्समध्ये काय काय असतं. या इकडे शेतकरी मित्रांनो, बॉक्स खोलला आपण आता. आता हे टोकन यंत्र आहे आपल्याकडे, कसं कसं येतं तुम्हाला दाखवून देतो लगेच. हे बघा, हे त्याचं चाक वगैरे वेगळं येतं, ज्याच्याने आता याच्यामध्ये बी टाकतो आपण. याच्यामध्ये एक 8 ते 10 प्रकारच्या भिंगऱ्या असतात शेतकरी मित्रांनो. या भिंगऱ्याच्या सहाय्याने तुम्ही मक्का, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, भुईमूग याची लागवड करू शकता. ही जी भिंगरी आहे ही भिंगरी फिट करण्यासाठी हे बघा इथं आपल्याला जागा दिलेली आहे, याच्यामध्ये ही भिंगरी आपल्याला टाकावं लागते. आणि इथं हे जे हा जो पेटी दिलेली आहे याच्यामध्ये आपलं पीक असतं, म्हणजे आपले बियाणे असतात. आणि जसं जसं आपण याला पुढे ढकलणार तसं तसं हे बियाणे लागवड करत जातं. आता याच्यासाठी तुम्हाला सांगतो, सर्वप्रथम तुम्हाला हा बॉक्स मिळेल. त्यानंतर याचे स्टँड वगैरे आहे, स्टँड वगैरे मिळणार आहे, बघू शकता तुम्ही. याचं एक परफेक्ट टोकन यंत्र हे तुम्ही तुमच्या घरीच असेंबल करू शकता. दोन रॉड, त्यानंतर पाठीमागचं व्हील आणि याचे जे इक्विपमेंट्स आहेत, या पेट्या येतात त्याच्यासोबत. या प्लेटाचा फायदा असा होणार आहे तुम्हाला की तुम्हाला अंतर तुमचं जे तुम्हाला 4 इंच, 8 इंच, 6 इंच हे जे अंतर करायचं असतं त्याच्यासाठी तुम्ही या प्लेटांचा वापर करून याच्यावरती ॲडजस्टमेंट दिलेले आहे. आणि याचे व्हिडिओ वगैरे पण असतात यूट्यूबला, कसं असेंबल करायचं, काय करायचं. दोन नटा खोलले, या प्लेटा काढायच्या, याच्यामध्ये तुम्ही अंतर वाढवू शकता. हे तुम्हाला टोकन यंत्र मिळणार आहे फक्त आणि फक्त 6000 रुपयामध्ये. मिळणार कुठं? अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज. आपल्या दोन शाखा आहेत. आपली एक शाखा चिते पिंपळगावला आहे छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये, आणि दुसरी शाखा ही बदनापूर जिल्ह्यामध्ये, आपलं जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर तालुका, आणि बदनापूरमध्ये बदनापूरच्या तहसीलजवळ अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक 2 आपली आहे. लवकरात लवकर दोन्ही शाखेशी संपर्क करा आणि ज्याही वेळेस तुम्हाला या टोकन यंत्राची आवश्यकता असेल नक्कीच आमच्या दुकानावरून तुम्ही खरेदी करू शकता. आणि चांगल्या क्वालिटीचा आम्ही मटेरियल वापरत असतो, जे की मटेरियल तुटत फुटत नाही आहे आणि याला क्वालिटी पण चांगली दिलेली आहे. हे बघा तुम्ही, म्हणजे मी दम्माने आणतो इथं, माझ्या हाताला लागतंय म्हणून तुम्ही याच्यावरती उभा पण राहू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
चाललं होतं माझं लय डायग्राम द्यायचं.
तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.
ते म्हणलं
लवकरात लवकर बुक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो आणि स्क्रीनवरती पण तुम्हाला नंबर दिसत असेल. तर एक वेळेस नक्की अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये खरेदी करा. आणि आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोन सुविधा उपलब्ध आहे.
पप्पा काय नाही मला एवढं
आपल्याकडे जेवढे अवजार आहे, चाफ कटर आहेत, पॉवर वीडर आहेत आणि मोठा चाफ कटर आहे आपल्याकडे.
मला काय चाललं होतं
परत त्यानंतर पॉवर विडरची ट्रॉली वगैरे इक्विपमेंट, सर्व प्रकारच्या अवजारांवरती आपण फायनान्स तुम्हाला उपलब्ध करून देतो, ज्यामध्ये तुम्हाला 30% डाऊन पेमेंट करावं लागेल.
मला ते म्हणणे हा नाही बाबा.
30% डाऊन पेमेंटवरती तुम्ही 30% डाऊन पेमेंट भरायचं आणि बाकी तुमचं सिबिल वगैरे स्ट्रॉंग पाहिजे. सोबत येत्या वेळेस आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन यायचं. आणि ज्याचं सिबिल चांगलं आहे ते लोन करण्यासाठी येऊ शकतात, ज्यांचं सिबिल चांगलं नाही ते मस्तपैकी खिशामध्ये कॅश घेऊन या.
काय
धन्यवाद.
लगेच आपल्याला नाही आवडत.
तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
तुला इंडिपेंडन्स नाही.
Petrol sir.